थेट आरोप तुम्ही कालच,
त्याने त्याने सांगितलं जाहीर सभेत, आम्ही थोडी आरोप केला. त्यांनी सांगितलं, त्याला फक्त आम्ही सांगितलं बाबा हे तपासून घ्या. आता एवढा मोठा वोट चोरीचा पुरावा ते स्वतः देत आहेत ना.
परंतु परंतु अशा पद्धतीने अनेक विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक मतदारसंघामध्ये बूथ कॅप्चर सुद्धा झाले. तुम्ही स्वतःहून अनेक व्हिडिओज जे आहेत ते तुम्ही समोर टाकलेले होते, तरी देखील एकही गुन्हा दाखल होत
अहो, पण आम्ही आम्ही विधानसभेच्या निवडणुकीच्या आधीच सांगितलेलं की हे सगळं सुरू झालंय. लोकसभेच्या निवडणुका हरल्यानंतर सत्ताधारी पक्षामध्ये तिची काय जाग आली, खडबडून जागे झाले आणि आपल्याला जिंकता येणार नाही आणि जिंकण्यासाठी गैरमार्गाचा वापर करावा लागेल. या गैरमार्गाचा वापर त्यांनी केला.
परंतु अनेक अनेक पुरावे देऊन देखील एकही गुन्हा दाखल होत नाहीये, हे कुठेतरी संगनमत म्हणावं लागेल.
संगनमत जे स्वातंत्र्य निवडणूक आयोगाला देण्यात आलेलं आहे संविधानाच्या माध्यमातून, या स्वातंत्र्यातला गळफास लावण्याचं काम सरकारने केलं आहे. निवडणूक आयोग म्हणजे राज्य असो नाही तर केंद्र असो, हे दोन्ही निवडणूक आयोग हे सत्ताधारी पक्षाच्या चे गुलाम झाले आहेत. त्यांचं स्वातंत्र्य
परंतु सातत्यानं जी निवडणूक आयोग, राज्य निवडणूक आयोग उत्तर देतं की आमच्या हातात नाहीये, आम्ही केंद्रात केंद्र निवडणूक आयोगाला पाठवू, मग ही उत्तरं जर आज आजच्या देखील बैठकीत मिळाली नाही तर रस्त्यावरची लढाई विरोधी पक्ष लढणार आहे का?
लढाई तर लढावी लागेल, ते रस्त्यावर लढायची, कोर्टात लढायची, त्यांच्यासमोर लढायची, हे सगळं ठरवावं लागेल. पण निवडणूक लढायला तर आम्ही उतरलेलो आहोतच.
परंतु कोर्टातली लढाई यापूर्वी देखील तुम्ही लढताय, अनेक पराभूत उमेदवारांनी पिटिशन्स टाकलेत, सगळं टाकलेलं आहे, अद्याप देखील
ते संपेस तर ते पिटिशन येईस तर पाच वर्ष निघून जातात.
मग न्यायाची अपेक्षा तुम्हाला आहे की नाही?
बघा, या भारतामध्ये न्यायदेवतेवर, न्यायपालिकेवर विश्वास असणारे आम्ही माणसं आहोत, संविधानावर विश्वास असणारी मान आम्ही माणसं आहोत. म्हणून तर आम्ही एवढं सगळे लढाया लढतो.
परंतु तरी देखील जे न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये आहे त्यांच्याकडनं कोणतीही न्याय न्याय प्रक्रिया जी आहे ती होताना पाहायला मिळत नाही. मात्र ही शोकांतिका
म्हणजे ही लोकशाहीची शोकांतिका आहे, लोकशाहीला घरघर लागली आहे. या देशाची लोकशाही धोक्यात आहे. ज्या पद्धतीने डुप्लिकेशन आलेलं आहे, ज्या पद्धतीने नावं कमी करण्याची पद्धत सुरू झालेली आहे, हे सगळं बघितल्यानंतर हे सगळं लोकशाहीला घातक आहे.
धन
प्रश्न निवडणूक जिंकणं हारण्याचा नाही आहे, भारतातली लोकशाही धोक्यात आहे.
अशोक पवार म्हणतायत एकशे अठ्ठ्याऐंशी लोक एका घरामध्ये राहतात, अठरा वेळा पत्र लिहिली, काहीच होत नाही.
एका घरामध्ये
म्हणजे हे होतंय ना, हे घडतंय.
काय घडतंय?
सगळे पुरावे देऊन देखील निवडणूक आयोग झोपल्यासारखं वागतंय. झोपलेलंच आहे, झोपल्यासारखं वागतं नाही, झोपेत झोपेत असल्यासारखंच आहे सगळं.
अपेक्षा आहे सर काही तुम्हाला आउटकम दिसेल यातून? कारण तुम्ही
नाही, मला अपेक्षा तर आहेच, कारण का शेवटी हे संविधानाने बांधलेले आहेत. संविधानाच्या कक्षेत राहून यांनी कामं करायला पाहिजे अशी अपेक्षा आहे, पण होताना काहीच दिसत नाही.
धन्यवाद. तुम्ही आपण पाहतोय सध्या राज्याचे जेवढे विरोधी पक्षातले प्रमुख नेते मंडळी आहेत ते मात्र आता राज्याच्या निवडणूक आयोगा आयुक्त आयुक्ताकडे या ठिकाणी जाताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, जयंत पाटील असतील, जितेंद्र आव्हाड असतील, हे सर्वच नेते मंडळी या ठिकाणी पोहोचलेले असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.